आता मसुराची झाली डाळ, आता उडदाची करायला लागले. तर मी आता व्हिडिओ करते. जात्यावरल्या ओव्याच म्हणते, आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता सगळ्याला म्हणले, आता सुनाली राहिल्यात म्हणायच्या, तर सुनालीसाठी म्हणते आता. सुन मालनी मन माझे, माझ्या मनाचं ऐक, माझ्या गळ्याचा, माझ्या गळ्याचा व माझ्या गळ्याचा ताईत. माझ्या मनाचं ऐक आणि हवाली केला तुझ्या, माझ्या गळ्याचा, माझ्या गळ्याचा व माझ्या गळ्याचा ताईत. सुन मालनी मन माझे, मला तुझा राग आला. बाळ उठूनी, बाळ उठूनी व बाळ उठूनी पाणी पेला. मला तुझा राग आला अन माझ्या डोळ्या ग देखा येत. बाळ उठूनी, बाळ उठूनी व बाळ उठूनी पाणी पेला.
अव आपल्या सोन्यासाठी चिंदी करावी जतयन, सुन मिळाली सुन मिळाली वसून मिळाली रतयन. चिंदी करावी जतयन, तुला सांगते सया नारी. सुन मिळाली सुन मिळाली वसून मिळाली रतयन. अव सुनाला सासरवास नाही सासून बाई केला. भोळ्यापणात भोळ्यापणात व भोळ्या पणात जन्म गेला. अव सासर बाई वास सासू कराया बघ येती. माझी हुशार माझी हुशार व माझी हुशार वाग येती. सासू कराया बघ येती. एवढी अक्षता बाई माझी माझी हुशार माझी हुशार व माझी हुशार वाग येती.
आव सासूचा सासरवास हाय की नंदाची जाच येनी. कंत करीतो कंत करीतो व कंत करीतो सफादनी. आव नंदाची जाच येनी साळू माझ्या व मैनाचा. कंत करीतो कंत करीतो व कंत करीतो सफादनी. धन्यवाद.